Madoph. एका गावात एक मॅडॉफ नावाचा प्राणी राहत होता. स्वभावाने मॅडॉफ चांगला होता, परंतु तो शेतकऱ्यांच्या शेतांमधून भाजी चोरून ती खाण्यासाठी घेऊन जायचा. एके दिवशी रात्री मॅडॉफ असेच एका शेतातून भोपळे चोरत होता. तेवढ्यात त्या शेताचा मालक तेथे आला आणि त्याला पकडले. मॅडॉफ त्याला म्हणाला, मला भूक लागलेली आहे, मला हे खाऊ द्या. मॅडॉफने त्याला विनंती केली. जॅकला फार वाईट वाटले. जॅक त्याला म्हणाला, मी तुला दररोज 10 भोपळे देईन, पण तू चोरी करता कामा नये. मॅडॉफ तयार झाला आणि त्यानंतर जॅक त्याला रोज 10 भोपळे देऊ लागला. एके रात्री मॅडॉफ जॅकला म्हणाला, जॅक, तुझ्या शेताभोवती मोठी भिंत बांध. मला असे वाटते की काहीतरी वाईट घडणार आहे. तुझ्या शेताला संरक्षण मिळेल. जॅकने गावातल्या सगळ्या शेतकऱ्यांना मॅडॉफने सांगितल्याप्रमाणे सांगितले, पण सगळ्यांनी त्याची थट्टा केली. जॅकने त्याच्या शेताभोवती भली मोठी भिंत बांधली. काही दिवसानंतर अचानक गावात वादळ येऊन गेले. सर्वांची शेतं नष्ट झाली. मोठेच नुकसान झाले, परंतु जॅकचे शेत सुरक्षित राहिले. जॅकला समजले की मॅडॉफ सांगत होता ते बरोबर होते. जॅकने मॅडॉफचे फार आभार मानले आणि त्याला घट्ट मिठी मारली. त्यानंतर मॅडॉफ आणि जॅक एकमेकांचे चांगले मित्र बनले.
अशाच छान छान गोष्टी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.